तर ह्या बाजूला बघताय भात शेती कापून झाली आहे अर्धी आणि ह्या बाजूला भात कापून ठेवलेला बघताय बघा, त्या बाजूला माणसे कापतायत भात. तर आत्ता पोचलो आपण जगबुडी नदीच्या इथे. बघा जगबुडी नदी आता ओटी आहे, मला पाणी खाली गेला आहे. सो आज मगरी दिसल्या, व्हिडिओ काढतोय पण मगरी दिसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आपण खेडमध्ये. तर खेडमध्ये पण आपला काम आहे, तो करू आणि बघूया प्लॅन झाला तर कुठे जाऊ, लवकर काम झाला तर जाऊ कुठेतरी. तर आता चाललो खेडला, बघूया आता खेडचा प्रवास सुरू करतोय, बघूया आपल्याला रस्त्यात काय बघायला भेटतंय. तर आत्ता निघतोय.
तर आपल्या बाईकनी चाललोय. तर आपल्यासोबत आहेत इकडं पम्या. तर पम्याचं पण काम आहे खेडला, पम्या येतोय सोबत. तर आत्ता प्रवास सुरू करतोय, तर चला. तर आत्ता आपण पोचलो संगलट बुद्धवाडीमध्ये. तर आपण इकडून आलो. तर हा रोड इकडे गेला शेरवली, टेटवलीकडून तिकडे वाकवलीकडे वाकवलीकडे बाहेर पडतो. तर हा इकडे गेला खेडला, पुढे कोरेगाव लागेल. कोरेगावनंतर पुढे नांदगाव करून खेड. तर आता बघूया पुढे आपल्याला काय बघायला भेटते. तर आता पोचलोय आपण हा संगलट संगलट सोडून पुढे आलोय त्या लोकेशनला, ज्या लोकेशनला जास्त करून माणसं थांबतात हा सकाळचा व्ह्यू बघण्यासाठी. आणि हा सकाळचाच. तर आत्ता प्रॉपर दिसतोय सगळा खेड सिटी पण दिसते, इकडं कोरेगाव पण दिसतंय, न कोरेगावची खाडी पण दिसते, ती तुम्हाला दाखवतो आता.
तर इथे बघताय हा इथे हा सकाळचा व्ह्यू एकदम भारी दिसतो, म्हणजे धुके वगैरे असते आणि ह्या बाजूला असं सूर्योदय होतो. तर हे इकडं कोरेगाव हा खाली इकडेच आपल्याला जायचं आहे. तर ह्या बाजूला दिसते भातशेती कापून ठेवलेली आहे, आता ऊन आहे. आणि त्या बाजूला इथून दिसते की नाही, या बाजूला इकडे खेड सिटी आहे आणि हे डोंगर. इथला आपला एक शूट आहे, म्हणजे धुका वगैरे सकाळचा आलेलो. तर ती व्हिडिओ बघितली नसेल तर बघा, एकदम भारी व्ह्यू आलेला. तर आपल्याला इकडे जायचं आहे कोरेगावला खाली इकडेच. तर बघूया आता खाली आपल्याला काय बघायला भेटते. तर चला. तर आता आपण पोचलोय कोरेगावला आणि कोरेगावचं मंदिर बघता इकडे, स्वयंभू श्री धावजी बाबा काळकाई बाकाई मारुती मंदिर आहे. तर ह्या मंदिरात पण जायचं आहे आपल्याला, पण आप आपल्याला आता घाई आहे त्यामुळे जातोय पुढे. तर कधी टाईम असेल तर ह्या मंदिराला नक्की भेट देऊ आपण. तर इकडे बघताय ही कोरेगावची खाडी आहे. तर ही कोरेगावची खाडी आता ओटी लागली. तर बघताय ह्या साईडला पण मगर असतात, पण आता नाही. तर आपल्याला जगबुडी नदीत मगर बघायला भेटतील, कारण आता ओटी आहे. बघूया, बघायला भेटल्या तर दाखवू आपण. म्हणजे इकडं म्हैशी चरताय, म्हैशी. तर आता जाऊया पुढे. तर आपण इथे कोरेगावलाच आहे आणि पम्यान इथं बघितलं नाहीत. ते बघताय अंडी दिसत आहेत, ती कबुतराची अंडी आहे. तर आता कबूतर नाही आहे तिथे. तर पम्याच्या माहितीनुसार ती कबुतराची अंडी आहेत. तर पम्या बोलतोय कबुतराची अंडी आहेत. आणि वरतून आपण खाली आलो तर मध्ये मधल्या पट्ट्या संगलेट आणि कोरेगावच्या पट्ट्याला एवढे खड्डे आहेत ना, कंबर जाते हो पूर्ण शॅप. तर तो पट्टा एकदा कवर झाला की पुढे लवकर जातो खेडमध्ये. तर आता वरतून आलोय, कंबर शॅप गेले हो. तर आता जाऊया पुढे, चला. तर ह्या बाजूला बघताय भात शेती कापून झाली आहे अर्धी, आणि ह्या बाजूला भात कापून ठेवलेला बघताय बघा. त्या बाजूला माणसे कापतायत भात. तर पावसान धुमाकूळ घातलेला, त्यामुळं अशी भात शेती आता. नाहीतर यावा कापून झाली असती, कापून घरी गेला असता असे भात. बघा भात कापण्याचं काम सुरू आहे. तर आत्ता पोचू जगबुडी नदीच्या इथे, बघूया आपल्याला काय बघायला भेटतं. तिथून डायरेक्ट खे खेड. तर आत्ता पोचलो आपण जगबुडी नदीच्या इथे. बघा जगबुडी नदी आता ओटी आहे, मला पाणी खाली गेला आहे. आज मगरी दिसल्या, व्हिडिओ काढतोय पण मगरी दिसल्या, पण त्या बसल्यात नाही कुठं. ती बघा इथं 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 एक आहे आणि ह्या बाजूला एक आहे, दोन.
ती बघ ती बघ बसले, ती बघ ती बघ ती बघ ती बघ बाजूला समोर.
पुढं रांड्याच्या मगर नाही, ती लाकूड आहे रांड्याच्या.
नाही नाही मगर आहे.
नाही
हात लावलेला.
काय टांग घातला. तर दोन दिसले आहेत, व्हिडिओ काढताना दिसले आहेत. तर हा ब्रिज बघता, हा समोरचा ब्रिज तो रेल्वे स्टेशनकडे गेला आणि हा इकडे वरती ह्या बाजूला खेड सिटी. तर जाऊया आता पुढे. पण खेड मार्केटला आलोय आणि हा इकडे वडापाव खायला आलोय जरा, गुरुप्रसाद वडापाव सेंटर, तर खेडमधला फेमस. तर पाम्या गेलाय वडापाव घ्यायला, पाम्याला पाठवली. बघा तिथं हाय वडापाव घेतोय. तर आपला काम बी झालेलं आहे. तर आता बघूया काय प्लॅन होतोय. हा बघताय खेडचा बस स्टँड, इकडं बस लागलेत या बाजूला. या ब ही बस आले वाटतं आता, ही लाल परे आपले. तर हा खेड बस स्थानक, त्या बाजून समोरची बाजू, आम्ही ह्या बाजून आलो पाठच्या बाजून. तर गर्दी बघताय. आता आपण बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय अजून. चला तर आता आलो आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या इथं आलो. त्या बाजूला स्टँडकडे रोड गेला, हा खाली तिकडे स्टेशनकडे रोड गेला आणि हा डायरेक्ट भरण्यात इकडे समोर, आणि हा इकडे तीन बत्तीत खाली रोड गेला. तर आता इकडे भरण्यात जातोय. चला बसलो आपण भरण्यात आणि भरण्यात हा वरचा हा वरती दिसतोय तो मुंबई गोवा हायवे आणि इथे आपल्या महाराजांची प्रतिमा आहे खेडमधली. तर हा मुंबई गोवा हायवे आणि हा इकडे पेट्रोल पंपाकडे रोड गेला. तर आता आपण पेट्रोल भरायला चाललोय. तर चला बघता आपण पंपात आलोय आणि आता पेट्रोल भरूया गाडीत जरा. तर आता पेट्रोल वगैरे भरून पेट्रोल पंपामध्ये त्या साईडनी आतमध्ये रोड गेला आहे, तिकडून आलो सुकिवली मार्गे. तर आपण चाललोय आता रसालगडावर. तर प्लॅन झाला आहे रसालगडावर जायचा. तर आता रसालगडावर चाललो आहे. तर ही व्हिडिओ इथं संप संपवतोय. रसालगडाची व्हिडिओ दुसऱ्या पार्टमध्ये येईल. तर ही व्हिडिओ इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.